नमस्कार, आपल्या सगळ्यांचे सोशल महाराष्ट्र न्यूज चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. चला वळूया तर एका नवीन बातमीकडे. आजची बातमी.
बांगलादेशातील इस्कॉनचे स्वामी चिन्मय कृष्णदास ब्रह्मचारी यांच्यावर देशद्रोहाचा आरोप करीत अटक करण्यात आली. यासह बांगलादेशात हिंदू अल्पसंख्याकांवर अन्याय होत आहे. यासंदर्भात त्वरित हस्तक्षेप करीत हिंदूंवर होणारा अन्याय थांबविण्यात यावा व स्वामी चिन्मय कृष्णदास यांची सुटका करण्यात यावी, असे साकडे हिंदू जनजागृती समितीतर्फे जिल्हा प्रशासनामार्फत पंतप्रधान नरेंद्र मोदी व केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांना दिलेल्या निवेदनाद्वारे घालण्यात आले आहे. दरम्यान मागणीकडे लक्ष वेधण्यासाठी जिल्हाधिकारी कार्यालय परिसरात निदर्शनेही करण्यात आली. निवेदनावर हिंदू जनजागृती समितीचे प्रशांत जुवेकर, मयूर बागुल, पियुष खंडेलवाल, निखिल पाटील, यश राऊत, अथर्व हळकुंडे, महेश माळी, हिरामन आप्पा गवळी, गोपाल शर्मा, जयंत वानखेडकर, पियुष मोरे, किशोर अग्रवाल, प्रितेश अग्रवाल यांच्यासह सुबोध कृष्णदास, अमल कृष्णदास, सुधीर गौरदास, सुनील मुकुंदराव, राजेंद्र महाराज, मनोज घोडके, गौरव जाधव, संदीप चौधरी, ईश्वर पवार, यश सिंघानी, शिवाजी चौधरी, अल्फा अग्रवाल, माजी महापौर प्रतिभा चौधरी, पंकज धात्रक, हरजिंद्र सिंग सैनी आदींची नावे व स्वाक्षऱ्या आहेत.
इस्कॉन Dhule यांच्याकडून मी रिप्रेझेंट करतो आहे. ॲक्च्युली जगामध्ये 1100 मंदिरं ही इस्कॉनची आहेत आणि अत्यंत शांतपणे इस्कॉन संप्रदाय हा भक्तिमार्गात असतो. समाजामध्ये वेगवेगळ्या स्तरावर ज्यावेळेस समस्या येतात त्यावेळेस आम्ही अत्यंत शांतपणे सगळ्या धर्माची, पंथांची कोणत्याही प्रकारे भेदभाव न करता मदत करत असतो. अगदी कोविडच्या काळातसुद्धा करोडो प्लेट्सचं अन्नदान जे ते इस्कॉननी केलं आणि कोणत्याही प्रकारे त्याचा क्रेडिट घेतलं नाही किंवा गवगवा केलेला नाही आहे. हा जगातील सर्वात शांतप्रिय असा समुदाय आहे जो फक्त भक्तिमार्गात कशा पद्धतीने विकसित होता येईल एवढंच त्याचं लक्ष असतं. तरी सर्वांना या सर्वांच्या वतीने आणि इस्कॉन Dhule यांच्या वतीने भगवंतांकडेही प्रार्थना करतो आणि शासनाकडेही प्रार्थना करतो की जे बांगलादेशामध्ये मायनॉरिटीज आहेत, वेगवेगळ्या धर्माचे लोक आहेत, ज्यात हिंदू आहेत, बौद्ध आहेत, ख्रिश्चनसुद्धा आहेत, तर यांची काळजी घेतली जावी. त्यांचा काही दोष नसताना त्यांच्यावर होणारे अत्याचार जे आहेत ते थांबवण्यात यावे, एवढी या ठिकाणी प्रार्थना करतो.
एका पंतप्रधान पदाच्या निवडणुकीमध्ये काही संबंध हिंदू बांधवांचा नसताना त्या ठिकाणी गेली 4 महिन्यापासून हिंदू समाजाचा अतिशय छळ करून जीवानिशी इज्जतीनिशी मारल्या जात आहे. महिलांची बेइज्जत केल्या जाते. पुरुषांना हिंदू म्हणून व्यापारी असेल, गोरगरीब असेल, त्यांना घरातून काढून मारल्या जात आहे. ज्या इस्कॉन मंदिराच्या पुजाऱ्यांनी या बांगलादेशामध्ये धर्म न पाहता अनेक वर्ष ज्यांना 2 वेळेचं जेवण दिलं, त्याच ठिकाणच्या नराधमांनी मंदिरांवर हल्ले केले, इस्कॉनच्या पुजाऱ्यांवर हल्ले केले आणि राष्ट्रद्रोहाखाली इस्कॉनचे प्रमुख पुजारी चैतन्य कृष्ण म्हणून
चैतन्य कृष्ण चिन्मय चिन्मय.
चैतन्य चिन्मय स्वामी प्रभू यांना राष्ट्रद्रोहाखाली अटक करण्यात आलेली. आणि यासाठी आज सकल हिंदू समाजाच्या वतीने आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयावर अधिकाऱ्यांना निवेदन देत आहोत की तात्काळ त्या ठिकाणी असलेल्या हिंदूंवर अत्याचार थांबले पाहिजे, अन्यथा भारतात आलेले बांगलादेशी आज आमचं रेशन खाऊन मोठे होत आहेत, आमच्या योजना खाऊन मोठे होत आहेत, परंतु तिथला आमचा कायदेशीर असलेला हिंदू मात्र मारल्या जात आहे. याचा पुढे काही घटना घडू नये, तिथले जर थांबले नाहीत तर या देशामध्ये सुद्धा 10 कोटी बांगलादेशी घुसखोरी आजही आहेत, त्यांचाही निपात करावा लागेल. शेवटी जनप्रक्षोभ असतो. जर आमचा बांधव तिथं मरत असेल आणि इथला जर पोळी खात असेल तर मात्र हे चालणार नाही. म्हणून शासनाने सुद्धा त्याकडे लवकर लक्ष देऊन हिंदूंची कत्तल थांबवावी. देव, देश, धर्म, मठ, मंदिर, पुजाऱ्यांची हत्या थांबवावी, त्यांच्यावर होणारे अत्याचार थांबवावेत अशी या ठिकाणी आम्ही निवेदन.
बातमी आवडल्यास चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा व दररोज अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.